नमस्कार. आजचे पंचांग राशी भविष्य वीस नोव्हेंबर बुधवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आजच्या आरोग्य टिप्स, सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळून पिण्याचे फायदे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. भारतीय कुस्तीपटू बबिता कुमारी फोगट हीच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रसिद्ध धावपटू milkhasingh यांना जयंती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. जागतिक बाल दिन, देशाचे भविष्य असणाऱ्या सर्व बालगोपाळांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स, सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळून पिण्याचे फायदे. पचन संस्थेच्या समस्या कमी होतात, शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, त्वचा सुधारते आणि मुरुमांची संख्या कमी समस्या कमी होते, यकृत डिटॉक्स करण्यास मदत करते. panchang panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग, वकरण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग दिनांक वीस नोव्हेंबर वीसशे चोवीस, मास कार्तिक, दिन बुधवार, पक्ष कृष्ण, शक संवत एकोणीसशे चौवेचाळीस, कृदिनाम काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सहा एकोणपन्नास ला, सूर्यास्त संध्याकाळी पाच एकोणसाठ ला, चंद्रोदय रात्री दहा वाजून बावीस मिनिटांनी, चंद्रास्त सकाळी अकरा वाजून बारा मिनिटांनी. तिथी पंचमी जी संध्याकाळी चार एकोणपन्नास पर्यंत आहे, त्यानंतर षष्ठी तिथी लागू होईल. नक्षत्र पुनर्वसू जे दुपारी दोन पन्नास पर्यंत आहे, त्यानंतर पुष्य नक्षत्र. <clears throat> योग शुभ जे दुपारी एक आठ पर्यंत आहे, त्यानंतर शुक्ल योग. करण तैतील जे संध्याकाळी चार एकोणपन्नास पर्यंत आहे, त्यानंतर गरकरण सुरू होईल जे सकाळी चार एकोणपन्नास एकवीस नोव्हेंबर पर्यंत राहील. चंद्र राशी मिथुन जे सकाळी आठ सत्तेचाळीस पर्यंत आहे, त्यानंतर कर्क चंद्र राशी चालू होईल. सूर्य राशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र अनुराधा. शुभ समय brahmamuhurtha सकाळी पाच सहा ते पाच अठ्ठावन्न, विजय मुहूर्त दुपारी दोन सोळा ते तीन एक, गोधूली मुहूर्त संध्याकाळी पाच एकोणसाठ ते सहा पंचवीस. अशुभ समय राहू काळ दुपारी बारा चोवीस ते एक अठ्ठेचाळीस, गुलिक काळ सकाळी अकरा ते बारा चोवीस पर्यंत दुपारी, यमगंड सकाळी आठ तेरा ते नऊ छत्तीस पर्यंत. ऋतू शरद अँड दक्षिण दक्षिण दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळा, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण आजचे rashibhavishya वीस नोव्हेंबरचे काय दर्शविते ते मेष पासून तर मीन राशीपर्यंत बघूया. मेष, चंद्रमंगळ युती होत आहे. व्यवहारात संयमाने निर्णय घ्या, मतभेदाची कारणे वेळीच दूर करा. वृषभ, नव्या ओळखी कार्यसाधक ठरतील, कार्यक्षेत्रात कलात्मक दृष्टिकोनाचा लाभ होईल. मिथुन, व्यवहार चातुर्याचा कस लागणार आहे, देण्या घेण्याच्या व्यवहारात सावध पवित्रा घ्या.
कर्क, कार्यक्षेत्रातील बदलाचे स्वागत करा. विरोधकांना मनःशक्तीचा प्रत्यय येईल. सिंह, विरोधकांचे बळ वाढणार आहे. अनारोग्याचे संकेत कार्यशक्ती कमी करेल. कन्या, आर्थिक व्यवहारात तज्ज्ञांचा सल्ला दिशादर्शक ठरेल. नियोजक कौशल्यामुळे लाभ होईल. तुळा, वरिष्ठाच्या वरिष्ठांच्या कल्पना सत्यात आणणे शक्य होईल. व्यवसाय वृद्धीची संकल्पना राबवाल. वृश्चिक, अनावश्यक प्रवास टाळण्याचे धोरण ठेवा. धार्मिक कार्यात सहभाग घ्याल. धनु, आरोग्याच्या तक्रारीमुळे मन अस्वस्थ होईल. कामातील ताणतणावामुळे थकवा वाढेल. मकर, भागीदारांची साथ प्रगतिकारक ठरेल. प्रिय व्यक्तीच्या सल्ल्याने महत्त्वाचे निर्णय घ्या. कुंभ, आर्थिक व्यवहारात लाभ होईल. विरोधकांवर मात करणे शक्य होईल. मीन, झटपट लाभाच्या व्यवहारात फसगत होईल. मनाची एकाग्रता साधण्यास प्राधान्य द्यावे. तसेच मी साप्ताहिक राशी भविष्य हा रविवारी अठरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरसाठी प्रदर्शित केला आहे. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, त्यातून तुम्हाला आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. हा साप्ताहिक राशी भविष्य दर रविवारी मी प्रदर्शित करीत असतो पुढील आठवड्याकरिता, तो तुम्ही नेहमी रेग्युलर बघावा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला सर्वांचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. Thank you, धन्यवाद, धन्यवाद, thank you.